सध्या सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात सापडला असून सोयाबीनच्या दरात मोठी घसरण झाली आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळत असल्याने उत्पादकांना मोठा फटका बसत आहे. एका बाजूला उत्पादनाचा खर्च वाढत आहे, मात्र दुसऱ्या बाजूला सोयाबीनला कमी दर मिळत आहे. भाव वाढतील व मोदींच्या गॅरंटीप्रमाणे सहा हजार भाव होतील या आशेने शेतकरी सोयाबीन विक्री न करता भाववाढीची प्रतीक्षा करतोय. आजच्या व्हिडिओत पाहूयात सोयाबीन बाजारभावाची स्थिती काय आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सोयाबीन उत्पादकांना दिलेल्या गॅरंटीचे काय झाले. नमस्कार, मी स्वामिनी. ॲग्रिकोलावर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे बाजारभावाचे सविस्तर व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. कापूस, तूर, कांदा, हरभरा, हळद जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असते. आम्हाला खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ न चुकता नक्की पाहता. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेती पीक बाजारभावाचा, सोयाबीन या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. केंद्र सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सोयाबीनला हमीभाव जाहीर केला आहे, पण सध्या बाजारात हमीभावापेक्षाही कमी दर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. बाजारात सोयाबीन सरासरी तीन हजार आठशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दराने विक्री करावी लागत आहे. पाहुयात बाजारात सोयाबीनला मागील आठवड्यात किती भाव मिळाला आहे. सतरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर दरम्यान इंदोर बाजार समितीत सोयाबीनला सरासरी भाव चार हजार पाच इतका मिळाला आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत चार हजार पंचावन्न रुपये भाव मिळाला असून अमरावती बाजार समितीत तीन हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपये भाव मिळाला आहे. वाशिम बाजारात चार हजार एकशे अठरा रुपये भाव मिळाला आहे. या आठवड्यात सोयाबीनसाठी प्रमुख असलेल्या लातूर बाजारात चार हजार शंभर रुपये भाव मिळाला आहे. मागील आठवड्यात सरासरी अमरावती बाजार समितीत सोयाबीनला सर्वात कमी दर मिळाला असून वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सर्वाधिक भाव मिळाला, तरी हमीभावापेक्षाही कमीच दर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळाला आहे. सद्यस्थितीत सोयाबीनला किती भाव मिळतोय तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार पंचवीस डिसेंबर रोजी सोयाबीनला सरासरी दर चार हजार एकशे पंचवीस रुपयांपर्यंत मिळाला आहे. या दिवशी अकोला बाजारात सोयाबीनला चार हजार एकशे पस्तीस रुपये भाव मिळाला आहे. हिंगोली बाजारात तीन हजार नऊशे ऐंशी रुपये भाव मिळाला आहे. सोलापूर बाजारात चार हजार पस्तीस रुपये भाव मिळाला आहे. लातूर बाजारात चार हजार शंभर रुपये भाव मिळाला आहे. बाजारात शेतकऱ्यांच्या सोयाबीनला कमी भाव मिळत असल्याने विदर्भ व मराठवाड्यातील उत्पादक शेतकरी नाराज झाले आहेत, कारण विदर्भ मराठवाड्यात सोयाबीनचे अधिक उत्पादन होते. विदर्भाचा विचार करता वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यांतील काही भागात सोयाबीनचे उत्पादन घेतले जाते. एकट्या पश्चिम विदर्भात एकाहत्तर अब्ज रुपयांहून अधिकचे सोयाबीनचे उत्पादन होत असल्याचे तज्ज्ञ सांगतात. भाव घसरल्याने सोयाबीन विकावी का ठेवावी हा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे.
सन दोन हजार चौदा मध्ये पाच ते पाच हजार पाचशे रुपयांपर्यंत सोयाबीनला दर मिळाले होते. दरम्यान दहा वर्षात सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी भाव मिळत आहे. दहा वर्षात सोयाबीनचे भाव हे वाढत नसून सोयाबीन दरात घसरण होत असल्याने शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांकडून यापुढे भाव वाढतील या आशेने सोयाबीन विक्री न करता भाववाढीची प्रतीक्षा केली जात आहे. पुढील वर्षी सोयाबीन लावायचा का नाही या विचारात सोयाबीन उत्पादक शेतकरी पडला आहे. बियाणे, फवारा एकीकडे या सगळ्या गोष्टी महाग होत असतात, तर दुसरीकडे मात्र सरकार सोयाबीनला हमीभाव देखील कमी देत आहे. त्याच्यामुळे लागवडीचा खर्चही निघणे कठीण झाले आहे. मोदी सरकारने आता तरी आमच्याकडे लक्ष द्यावे आणि निवडणुकीपूर्वी सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ या गॅरंटीचे काय झाले असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या वेळी प्रचारादरम्यान अनेक आश्वासने शेतकऱ्यांना दिले गेली, कारण गेल्या काही काळात शेतीचे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यामुळेच कर्जमाफी, हमीभाव, वीज बिल माफी अशी आश्वासनं काही पक्षांनी दिली होती. राज्यात सोयाबीनला हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात होती. हीच बाब लक्षात घेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका भाषणात सांगितले होते की शेतकऱ्यांना आधार म्हणून महायुती सरकारने पूर्वी पाच हजार रुपयांची मदत जाहीर केली होती. आता सोयाबीनला किमान आधारभूत किमती सहा हजार रुपये प्रति क्विंटल देण्यात येतील अशी घोषणाही केली होती. सरकारने नोव्हेंबर महिन्यात वचन दिले होते. शेतकऱ्यांनी महायुती सरकारला साथही दिली, पण भावात अजूनही वाढ झाली नाही. सोयाबीन भावाची जैसे थी स्थिती असल्याचे पाहायला मिळत आहे. खुल्या बाजारात सोयाबीनला साडेतीन हजारांपासून चार हजार चारशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. शेतकऱ्यांना सहा हजार रुपये भाव तर सोडा, हमी भावापेक्षा पाचशे ते हजार रुपये कमी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांची नाराजी आहे. बरेच शेतकरी सोयाबीन विकून मोकळे झाले आहेत. पुढे काय होईल याची शाश्वती नाही. आर्थिक अडचणींमुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत दराने विकली आहे. आता कितीही भाव मिळाला तरी फायदा नाही अशी काही शेतकरी संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. काही शेतकऱ्यांनी नवीन वर्षात तरी सरकार सोयाबीन उत्पादकांचा विचार करेल या आशेने सोयाबीन घरात साठवून ठेवली आहे. पण अद्यापही सोयाबीन उत्पादकांसाठी कुठलाही निर्णय राज्य व केंद्र सरकारने घेतला नाही. ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन भाव वाढेल या आशेने सोयाबीन साठवून ठेवली आहे त्यांना प्रश्न पडला आहे की पुढे दर कसे राहतील, तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते सोयाबीनचे भाव जानेवारी ते मार्च दरम्यान चार ते पाच हजार रुपयांपर्यंत मिळू शकतात. त्यापेक्षा दर वाढण्याची शक्यता नाही. पण जर सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा तोपर्यंत काही निर्णय घेतला तर भावात चढ उतार देखील होऊ शकतात. त्यामुळे बाजार अभ्यासकांच्या मते ज्या शेतकऱ्यांना आर्थिक गरज आहे त्यांनी दोन टप्प्यात सोयाबीन विकावी, म्हणजे शेतकऱ्यांना फारसे नुकसान सहन करावे लागणार नाही आणि ज्यांना फारशी गरज नाही त्यांनी वाट बघण्यास हरकत नाही. बाकी हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी सोयाबीन बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन आणि सरकारच्या निर्णयाकडे वेळोवेळी लक्ष देऊन सोयाबीन विक्री करावी. बाजार माहिती अपडेटसाठी न चुकता चॅनल सबस्क्राईब करा.
व सोयाबीन पीक विश्लेषणाचा व्हिडिओ नक्की पहा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.